आहा हा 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 जो समोरचा सीन दिसतोय ना, त्याने इतकं सुंदर वाट. वेंगुर्ला सावंतवाडी येथून कोल्हापूर पुण्याला जाणाऱ्या बसेस आंबोली घाटमार्गे या आजरा मार्गे जातात. शांत असं हे आतमधल्या गाभाऱ्यातलं वातावरण. नमस्कार, सखी सुनयना चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी निघाली आहे सिंधू वैभव टूर्सतर्फे आयोजित केलेल्या कोकण दर्शन या ट्रिपमध्ये. कोल्हापूर मार्गे आंबोलीला जात असताना वाटेतच कणेरी मठ लागलं. कणेरी मठात एक तोंड ओळख म्हणून आम्ही उतरलो. प्रशस्त प्रवेशद्वार पाहून एकदम मन सुखावून गेलं. इतकं सुंदर हे कलाकृती असलेलं प्रवेशद्वार. शेजारीच प्रशस्त उद्यान आहे आणि इथे खरं तर इतके काही पाहण्यासारखे की आपल्याला तीन तास देखील कमी पडतील, परंतु आम्ही धावत पळत इथली ओळख करून घेतली. कणेरी मठावरती संपूर्ण व्लॉग मी पुढे येणाऱ्या काही काळांमध्ये अपलोड करणार आहे, तोपर्यंत ही तोंड ओळख. कोल्हापूरपासून अवघ्या बारा किलोमीटर इतक्या अंतरावर असणाऱ्या या कणेरी मठातील मुख्य आकर्षण म्हणजे हे सिद्धगिरी वस्तू संग्रहालय. या संग्रहालयामध्ये ग्रामीण भागातील जीवनशैली, पारंपरिक व्यवसाय आणि संस्कृतीचं दर्शन घडवलेलं आपल्याला दिसतं.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पांच्या जय जयकाराने आमच्या या कोकण ट्रिपचा कणेरी मठापासून श्री गणेशा झाला. इथलं सर्व वातावरण आणि ही सुंदर हिरवळ यामध्ये रात्रभर केलेल्या बसचा प्रवासाची मरगळ कुठल्या कुठे गायब झाली. आता आपण आजरामधील वन विभागाच्या चेकपोस्टपाशी आलेलो आहोत आणि आता इथूनच दोन किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे रामतीर्थ धबधबा. खरं तर हा स्पॉट देखील आमच्या प्लॅनमध्ये समाविष्ट नव्हता, परंतु आमचा उत्साह पाहून सिंधू वैभव टूर्सच्या अक्षयजींना असं वाटलं की चला हा स्पॉट देखील यांना दाखवूया. वाटेमध्ये दुतर्फा असलेल्या या हिरवळीने मन प्रफुल्लित होत होतं. तळ कोकणात जाऊन जे न पाहिलेलं कोकण आहे ते दाखवण्याचा मानस सिंधू वैभव टूर्सचा आहे. कोकणातील खरी संस्कृती परंपरा जवळून पाहायची असेल तर सिंधू वैभव टूरला नक्की संपर्क करा. आजराच्या रामतीर्थावर जात असताना वाटेतच आपल्याला महादेवाचं सुंदर मंदिर दिसतंय. हे अतिशय प्राचीन मंदिर. इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे पाय दुमडून बसलेल्या दगडी शिळेतील नंदी महाराज दिसतायत. यांची उंची सहा फूटहून अधिक आहे. महादेवाचं दर्शन घेऊन इथेच असलेल्या दत्त मंदिरात देखील आपण दर्शन घ्यायचं आणि पुढे आपल्याला रामतीर्थ इथे जायचंय. या टूरमध्ये मस्त मैत्रिणी भेटल्या, आकांक्षा आणि क्षितिजा. खरं तर सर्वच प्रवाशांसोबत माझं खूप छान असं बॉन्डिंग तयार झालं.
पावसाची रिपरिप चालूच होती, पण ही खूप एन्जॉय करत होती मी. मज्जा मज्जा. आणि आ हा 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 जो समोरचा सीन दिसतोय ना, त्याने इतकं सुंदर वाटत होतं, तुम्ही बघा. खूपच छान वातावरण झालं होतं. रामतीर्थावर तुम्ही केव्हाही येऊ शकता, परंतु ऑगस्ट ते सप्टेंबर हे पावसाळ्याच्या महिन्यांमध्ये इतकं सुंदर वातावरण झालेलं असतं ना, आणि पाण्याचा प्रवाह देखील खूप छान असतो. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही पावसाळ्यातच इथे या. कोल्हापूर ते आजरा पंच्याऐंशी किलोमीटर इतकं अंतर आहे आणि इथूनच चित्री प्रकल्प आठ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. इथे येणारे पर्यटक चित्री प्रकल्प पाहण्यासाठी आवर्जून जातात. वेंगुर्ला सावंतवाडी येथून कोल्हापूर पुण्याला जाणाऱ्या बसेस आंबोली घाटमार्गे या आजरा मार्गे जातात. मंदिरात प्रवेश करताच उजव्या हाताला आपल्याला हनुमानाची सुंदर प्रतिमा दिसते. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय हनुमान. शांत असं हे आतमधल्या गाभाऱ्यातलं वातावरण. जय श्रीराम, जय हनुमान. प्राचीन आख्यायिकेप्रमाणे आजरा गावातील रवळनाथ या मंदिरापासून तीन किलोमीटर इतक्या अंतरावर असणाऱ्या या तीर्थावरती प्रभू श्री रामचंद्र वनवासात असताना इथपर्यंत आले आणि या तीर्थावरती त्यांनी एक रात्र वास्तव्य केले. त्यामुळेच या स्थानाला रामतीर्थ असं हे नाव प्रचलित झालं आणि तेव्हापासून इथे विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आंबोली मार्गे प्रवाहित होत असणारी हिरण्यकेशी नदी ही इथपासून वाहत जाते आणि या हिरण्यकेशीच्या नदीच्या तीरावरच हे आजरातील रामतीर्थ आहे. अनेक पर्यटक, भाविक सज्जन इथे येऊन वास्तव्य करतात, योग धारणा करतात. आध्यात्मिक उन्नतीसाठी तसंच आपल्या मनशांतीसाठी अनेक भाविक सज्जन इथे येऊन वास्तव्य करतात. इथे केलेले नवस लवकरच पूर्ण होत असतात अशी भाविकांमध्ये श्रद्धा आहे. आई दुर्गा देवीची नवरात्रीमधली ही उत्सव मूर्ती. पूर्वीपासून जसं मंदिर आहे अगदी तसंच्या तसं ठेवल्यामुळे खूप वेगळं वाटत होतं. पूर्वीच्या काळातलं हे मंदिर प्रत्यक्ष पाहता येतंय, त्यामुळे आनंद होता. आणि इथूनच काही पायऱ्या चढून आपल्याला हनुमानाचं सुंदर असं दर्शन घडतं.
अतिशय सुंदर असं कोरीवकाम असलेली ही हनुमानांची काळ्या पाषाणात घडवलेली मूर्ती पाहताना खूप छान वाटत होतं. हनुमानांच्या मूर्तीवर असलेलं हे तेज बघा, किती तेजस्वी मूर्ती आहे ना. रामतीर्थाचा संपूर्ण परिसर हा आणखीन मोठा आहे. खरं वेळेअभावी मला जास्त एक्सप्लोअर करता आलं नाही, परंतु या इथूनच एक गार्डन पाठीमागच्या साईडला जातं आणि इथूनच आंबोली इथून उगमस्थान असलेली हिरण्यकेशी गंगा माता ही नदी इथून प्रवाहित होत चित्री नदीला जाऊन मिळते. अवखळ वाहणाऱ्या या हिरण्यकेशी नदीला पाहताना मन मंत्रमुग्ध होऊन जात होतं. खूपच सुंदर असं हे स्थळ आहे. प्रत्येकाने आवर्जून इथे पावसाळ्यात यायलाच हवं, कारण पावसाळ्याशिवाय इथे जी वाहणारी हिरण्यकेशी नदी आहे तिचा प्रवाह फार कमी असतो. म्हणजे ही न आटणारी नदी आहे, इथे प्रवाह असतो परंतु तो फारच कमी असतो. हिरण्यकेशी नदीचं सौंदर्य आणखीन जवळून पाहण्यासाठी इथे असा हा ब्रिज केला आहे, त्यामुळे अनेक पर्यटक इथे येऊन फोटोग्राफी करत आनंद घेतात. अगदी मिनी नायगरा फॉल असं म्हणायला देखील हरकत नाही, इतका फोर्स या पाण्याला आहे. इथे आणखीन एक भौगोलिक दुर्मिळ अशी गोष्ट आहे, ती मला नमूद करायची आहे, ते इथले खडक. म्हणजे इथे या खडकांची भौगोलिक रचना फार पूर्वीपासून आहे. भूशास्त्राप्रमाणे अंदाजे पाचशे सत्तर ते सोळाशे दशलक्ष इतकं वयोमान असलेले हे क्वार्झाईट प्रकारातील रूपांतरित खडक आपल्याला या आजरामध्ये पाहायला मिळतात. पृथ्वीचे सरासरी वयोमान सोळाशे दशलक्ष इतकं आहे. त्यावरून आपल्याला अंदाज येईल की या खडकांचं वयोमान अति प्राचीन असं आहे. पृथ्वीवर प्राचीन काळापासून बेसाल्ट आणि क्वार्झाईट या रूपांतरित खडकांचं अस्तित्व आहे आणि अशा या क्वार्झाईट प्रकारात मोडणाऱ्या खडकांना पाहताना खूप वेगळं वाटत राहतं की इतक्या प्राचीन काळापासून असलेल्या या खडकांना आपण इतकं जवळून पाहतोय. नोव्हेंबर नंतर जर आपण इथे आलो तर मग आपल्याला हे खडकांचं दर्शन अगदी स्पष्टपणे दिसतं. आता सध्या नदीचा प्रवाह फार आहे, त्यामुळे आपल्याला इथली रचना नीट दिसत नाही, परंतु जेव्हा पाणी स्थिरावतं, थोडं मंदावतं, तेव्हा आपण या खडकांची भौगोलिक रचना अगदी स्पष्टपणे पाहू शकतो. या खडकांना लालसर गुलाबी रंग आहे आणि त्याच्यावर एक वेगळी चमक असते. आजरा हे कोकणाचं प्रवेशद्वारच म्हणायला हवं. इथली लाल माती आता आपल्याला इथून पाहता येते.
पाहिलं ना किती सुंदर स्थान आहे. मालवणमध्ये असे अनेक ठिकाणं आहेत जिथे आपण अजून पोहोचलो देखील नाही आहोत आणि माझ्या या व्हिडिओमधून तुम्हाला त्या सर्व ठिकाणांचं मी दर्शन करायचा प्रयत्न करते. तर माझ्या सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचे अपडेट्स मिळत राहतील. अवखळ वाहणारी हिरण्यकेशी नदी जेव्हा या धबधब्यामार्फत इथून प्रवाहित होते तेव्हा हे दृश्य अतिशय मनाला मोहित करतं. इथला हा गारवा एकदम थंडावा देणारा असतो आणि रामायणाशी नातं जोडणारे हे मंदिर इथे आपण प्रत्यक्ष येऊन दर्शन घेतो आणि प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेले खडकं इथे आपण पाहतो. सिंधुवैभव टूरतर्फे आलेल्या या पर्यटकांसोबत माझा छान परिचय होत गेला. तर हा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आपल्या कमेंटद्वारे मला नक्की सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटूया पुढील भागात आंबोलीतील निसर्गरम्य परिसर आणि हिरण्यकेशी मातेचं सुंदर असं मंदिर पाहण्यासाठी सखी सुनयनाच्या सोबत रहा.